नमस्कार मी पंजाब डक्का आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणाहून मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आनंद देणार आहे तर आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये काल म्हणजे पाच तारखेला तांबडा आवाज झाला होता तर ज्या ज्या ठिकाणी तांबडं त्या ठिकाणी पाऊस येईल तर सांगायचं झालं तर सगळीकडे पाऊस सुरू झाला म्हणजे तो पाऊस सांगायचं झालं तर सांगलीकडं साताऱ्याकडं कोल्हापूरकडं सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात पडला त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यात देखील झालं धाराकडे झाला नांदेडकडं देखील झाला आणि मग आता पाऊस कसा पडणार तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे उद्या आता आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सात तारखेपासून ते जवळपास सात आठ नऊ दहा अकरा तारखेपर्यंत राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश ह्या भागामध्ये पाऊस पडणार आहे पण हे थोडा कमी प्रमाणात राहणार आहे आणि जे याच्यानंतर जे येणार आहे तेरा न, चौदा ते, ते, ते चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान ते मात्र खूप मोठा पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये वरे नाले वाहणार आहे पूर परिस्थिती निर्माण होणार पाऊस ते म्हणजे चौदा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान राहणार आहे म्हणून हांधा लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर आज आहे सहा ऑगस्टला म्हणजे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर वाशिम जिल्हा त्याच्यानंतर इकला अकोला जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर लातूर धारशिव बीड नांदेड इकडं अहिल्यानगरचा काही भाग सातारा सांगली सोलापूर ह्या सहा तारखेला रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा लक्षात सात आठ नऊला परत याची व्याप्ती वाढत जाणार आहे आणि या पावसामध्ये काय होणार आहे विजेचं प्रमाण असणार आहे वारं देखील जोरात फुटणार आहे विजाचे रात्री त्याला विजेचा त्याकडे पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर बरेच शेतकऱ्याचे फोन आले की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार झालं धुळे झालं जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा इकडे कोपरगाव शिर्डी राहतात त्या भागात पाऊस तुम्ही तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान तुमच्या जर तिकडे तिकडे देखील पाऊस येईन तुमच्या पिकाला दिवदान ठरणार आहे पण तुमच्यामध्ये नंदुरबार धुळे जळगाव इकडे शिर्डी कोपरगाव नाशिक या एरियामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे हे पाऊस जवळपास चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट समजा मुसळधार पडणार आहे म्हणून हे लक्ष देत हे मात्र आता जे उद्या पडणार आहे समजा सात आठ नऊ दहा अकराचा हे फक्त तुम्हाला पिकाला शेतातून पाणी बाहेर निघल पिकाला जीवदान ठरणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि कोकणातला पाऊस कायम राहणार आहे म्हणून ते देखील लक्षात येतं आहिल्यानगर आयल्यानगर भागातल्या शेतकऱ्यांच्या फोन आले जिल्ह्यातल्या तर त्या शेतकऱ्याला सांगायचं आज तुमच्या तिकडे म्हणजे आज म्हणजे आज सहा तारखेला तुमच्या इकडं मध्यरात्री चला तुमच्या भागाकडे देखील पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे आयल्यानगर मध्ये सांगायचं झालं तर आता शिर्डी संगमनेर कोपरगाव नेवासा त्याच्यानंतर पैठण ह्या भाग तिकडे देखील हे पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात येतं म्हणजे आज मध्यरात्री उद्या चला तुमच्या इकडे देखील पावसाची हजेरी लागणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर काय झालं की काही शेतकऱ्याचे म्हणजे इकडं घाटाच्या खाली म्हणजे जळगाव जामोच त्या घाटाच्या खालीच्या शेतकऱ्याचे फोन आले की जळगाव जमोर इकडं पाऊस येईल का तर त्यांना सांगू इच्छितो आज देखील तुमच्या भागामध्ये दे। रात्रीच्या थोडंफार प्रमाणात तुमच्या भागात देखील आज काही काही भागामध्ये पावसाचं आगमन होणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण तुमच्या भागामध्ये समजा बुलढाणा जिल्हा झाला अकोला जिल्हा अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तुमच्याकडे मात्र चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून तुम्ही काय करायचं ह्या दोन चार दिवसामध्ये जसे वेळ भेटेल तसं तुम्ही काय करा खताचे निवेदन करा म्हणून हे अंदाज लक्ष घ्यायचं तसेच हा पाऊस म्हणजे कर्नाटकमध्ये तेलंगणामध्ये आंध्र प्रदेश केरळकडे जास्त असल्यामुळं जे सीमालगतचे भाग आहे म्हणजे ज सांगली त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा मग त्याच्यामध्ये बसव कल्याण त्याच्यानंतर देवणी अकोलकोट ह्या भागामध्ये जरा पावसाचं जरा माप राहणार आहे म्हणजे हे पाऊस ना सांगायचं झालं तर दक्षिण महाराष्ट्राकडे जास्त पडणार आहे म्हणजे दक्षिण महाराष्ट्रामध्ये कोणतं कोणतं येते मग सगळ्यात जास्त येतं सांगली जिल्हा महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे हे पाऊस जास्त पडणार आहे म्हणजे दक्षिण महाराष्ट्र दक्षिण भाग म्हणजे मग सांगली जिल्हा झालं त्याच्यानंतर आहिल्यानगर दोन तथे परिसर कडाश चिबीड जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर लातूर जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर हिंगोली वाशिम नांदेड ह्या पट्ट्यामध्ये जरा ह्यात चार दिवसाचा पाऊस मात्र मा खूप पडणार आहे म्हणजे जोराचा पाऊस पडणार आहे आणि शेतातून नेमकं पाणी बाहेर निघणार आहे असा पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच होत्या सात तारखेला एक मिस देणारच आहे धन्यवाद